आता काय लढून राहिली? हा, समजत नाही काय आई सगळं भांडतावा? पहिले भांडणं करतात, मग लागे स्वतः फिती फिती लढतं. समजत नाही का तुले? मग आई बोलली तर बोलली, काय वाय चालले? एक शब्द बोलली तर लागे तुले काय लेवल भांडा लागते?
उमाय, कशी आव? मी कायले भांडली? तुम्हाला कोण सांगले हे? मी नाही भांडली, देवा शपथ मी नाही भांडली. मी तर काहीच नाही म्हटलं, आईच तर बोलल्या मले.
हा बस झालं, मी कायले भांडली, मी कायले भांडली वाली. आता बोललीच नाही तर मग तुला काय मुका येत नाही काय? मग काय नाही एवढं प्रकरण वाढलं? हा, आई बोलली तर मग ऐकून घ्या ना एक शब्द. ते बोलते तर काही ना काही कामाचंच असते ना. मग ते बोलते तर करते. कोणत्या गोष्टी तुला कमी पडली हो घरात? हा, लग्न करून आली तेव्हापासून सांग ना. मग आईने सगळंच केलं ना, काय नाही राहिलं, काय करायचं राहिलं सांग ना. मग लागे एक शब्द नाही तिथे काही म्हटलं तर लागे गाल फुगून बसली, भांडणं करून राहिली तिच्या संग. तिच्या संग बोलत नाही ना.
नाही हो, मी नाही भांडली. तुम्हाला कोण सांगलं? मी शपथ नाही भांडली. अहो खरंच मी नाही भांडली, आईच मला बोलल्या. मी फक्त आता काय बोलू आईसोबत? मला वाटतं आता डबल बोललं की डबल आई मला बोलते. अहो मी कुठेच नव्हती गेली बिचारा, नाही तर इथंच ना आपल्या मागच्या गल्लीत ना ते साड्यावाले आले आणि ते वजना कटलरीवाले आलाय, तर मी गेली फक्त. सगळ्या बाया होत्या तिथं. तर बाबू इथं झोपलेला होता ना, तो कधी उठला कसा काय कसा काय खालपर्यंत आला मला माहीतच नाही. आई आला म्हणून बरं झालं, नाही तर तो पडला असता.
मग तुला अक्कल नाही मी डोक्षाची? हा, किती साड्या पाहिजे तू तुले? मग कधी कटलरी वा कटलरी कटलरी वाले. आज सकाळनं तो सामान मग मी कटलरीवाला बनतो ना, एवढं सर सामान आहे, ते सामान इकेलं नेलं ना तर मला 2-4 दिवसात काम भागते. एवढं तर सामान आहे म्हटलं तुला. चालली मोठी गावात कटलरीवाला आला नाही तर चालली पै धावत कटलरी सामान गेले. कायची कटलरी घेते डोक्षाची माया तो. हा, पण ते लोक खाली पडून राहिलं, तुला तुला भान नाही? हा, तुला अक्कल नाही का हो काही? काय चुकलं बाईचं मग? काय चुकलं? हा, बरं झालं बोलली ती तुले. मी जो असतो ना तर खरं सांगतो शिटू, एक कोणाखाली लावली तुला चांगल्या. हा, लेकराला टाकून चालली तिकडे मोठी.
कुठेच तर ते गेली ना, इथंच होती ना, एक डाव तर गेली. कधी जातो का मी? काय बाई भल्यावरच आलो नाही ना. बाया कशा जातात काय माहित. नाही, मी एकदा गेली, हे पोरग असं आहे. आताच उठलं, लय झोपेल होतो ना. तुम्ही का ते करा आले गेलती का घंटाभर झोपेल होतं तर काय झालं असतं त्याले? उठलं माय सगळं घरदार मलाच बोलून राहिलं. आता हे बरं झालं बाई, हा माणूस नव्हता नाही तर खरंच मला मारत होता की काय काय माहित.
बंद करते लढणं, दरिंद्रासारखी लढत राहते निरा. मी या डोक्षाची जाय माफी मागायची.
नाही, मी नाही मागत.
काऊन तुला का लाज वाटते का मायाची माफी मागायची?
नाही, भेव लागते. आई बोलते मला अजून. मी नाही मागत माफी गिफी नाही, मी बोलतच नाही.
काय बोलत गेलत नाही आई, जाय माफी मागायची. माई आई आहे ते, मी वयखतो तिले. जाय, तिचा राग शांत झाला असेल. तिचा राग काय 2 मिनिटाचा असते.
ते बाबूच्या ना ते बरोबर आहे ना, मग लेकरू पडलं असतं काही तर बरोबर आहे. आई चिडली आहे, काही चुकीचं नाही आहे. आता याच्या डबल जसं काही रिकाम धंदे करशील, लेकराला टाकून जसं इकडे तिकडे, तर मग पाहायचो तू विचार करून ठेवतो, सांगून ठेवतो. फालतूच्या गोष्टी आपल्याला आवडणार नाही. तुला काय पाहिजे काय नाही ते सांग, मी सध्या तुला देतो, सबन सबन घेऊन देतो. हा, तर हे असं हे नाही करायचं, लेकराला टाकून इकडे तिकडे नाही जायचं. जाय आईची माफी माग. मी आठ पाहिजे घरातलं वातावरण आलं तिकून किती आईचं तोंड पाहत ते तसं इकडे आलं ते हे लढणं सुरू, दलिंदरी लावली तिच्या घरात. जा बा ते तोंड धुई आणि आईले सांग माफ करा म्हणा. येतो मी येलो, सगळं वातावरण मला चांगलं लागेल. आता आलं तर या नाही वाटू राहिलं घरात काय निरा, कधी पाहिलं हसतं खेळतं वातावरण मस्त. हे तर काही लावलं कालपासून निरा, जसं वाटे कोणी मेलं घरातलं, इतकं सुन स्मशान शांतता करून टाकली घरात निरा दलिंदरी. शिटू काय सांगितलं म्या, तुझा आणि आईची माफी माग, मला हे वातावरण लागणार नाही घरात. चमारी पहिले फोन केला की 5 मिनिटात हजर होत जाय, पळत धावत पळत धावत. माझ्या फोन मध्ये रिचार्ज करणं बेबी, मग बेबी गेला, मग बाबू आणलं बाबू. आता तर बेबी नाही ना बाबू नाही, काहीच राहिलं नाही. 4 दिवस झाले फोन केला नाही लेकनं. आता मी लेका तिला सकून सकून फोन केला, तिला म्हणलं ये तुले साजरं मस्त गरमा गरम पावसाळ्याची ट्रीट देतो ट्रीट, चाल म्हटलं डेटवर नेतो तुले. हा मस्त गरम गरम भजी समोसे कचोरी खाऊ घालतो. हो म्हणे ना लेकन अजूनही आले नाही, लयच पावरात आले लेक. हे सुमीले काय भेटलं असं, लयच पावरात आले लेक, दुसरी सेटिंग तर नाही लावली लेकी ना.
<laughs> हो ना, आज सकाळी मी 8:45ला उठली. हो, <laughs> रात्री झोपच नाही झाली ना माई. ओ my, असे मच्छर डोस जायत माई बाई, लाईट गेलती ना आमच्या अंगणली. <laughs> हो का? म्हणजे माझ्या घरची लाईट गेली होती, लाईट लाईट हा इलेक्ट्रिसिटी, <laughs> त्यामुळे रात्री माझी झोपच नाही झाली. हो ना. <laughs>
चमारी हिच्या घरची इलेक्ट्रिसिटी कधी गेली? आमच्या गावातली लाईन जाऊन 2 दिवस झाले, इकडे ओबाय आलं नाही की आमची लाईन फुर. कोणा संग बोलून राहिली एवढे ताल तोडू तोडू? इलेक्ट्रिसिटी गेली म्हणजे इलेक्ट्रिसिटी. अरे इलेक्ट्रिसिटीचा पुराच्या पुरा खंबा पडला ना, 12 वाजून सुटलं तर. कोणा संग बोलून राहिली लेक हे? रातभर निजली नाही म्हणते, काही बोलते. तिच्या घरी झोपते तर माझ्या घरी खराटे ऐकू येतात. खोट्या चोद्याची भल्लीच लेकाची ताल तोडते, पण बोलून कोणासमोर राहिली हे एवढी दात काढू काढू? एक्सक्यूज मी सर, काही ऑर्डर? Order order order. <laughs> लय पिक्चर पाहायचा शो काय वाटते तुले? <laughs> ते एवढं मोठं झपलं घातलं कोणाचं ते? बाबाच्या लग्नातलं आहे का तो मोठ्या भावातले? <laughs> मोठ्या भावाच्या लग्नातला आहे वाटते नाही? हो, मी बी ना मा भावाच्या लग्नातले असे कपडे लय घालत जाऊ. <laughs> मा बाबाच्या लग्नातला कोट घातला होता एकदम आहे. हो, <laughs> चड्डी काय हंड्रेड पॅन्ट घालायचं बी काम नव्हतं पडलं, एवढा मोठा झालता. <laughs> लय जॅक दिसून राहिला. काही ऑर्डर गिडर काही नाही, सांगतो मग मी तुले. जाय दुसऱ्या टेबल सांभाळ तू. काय एक एक काउंटर न घेतात ना खरंच मूर्ख. हा ड्रेस कोड आहे हे कळत नाही का त्याला? बामट्या तुत्राचं कळलं ती काय ऑर्डर आहे, ऑर्डर द्यायला इकडे खिशात काही लागेल ना दमडी, म्हणून बोलावले हे कोंबडी तर येऊनच नाही राहिली. काय सांगा बोलून राहिली काय सांगा.
हो, या या या. Okay okay okay. हो, I know, I know. Oh yes yes yes. Ah, no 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 no, don't worry, no problem, I am here, no problem, no worry. Okay okay okay.
चमारी पार्लीची बिस्किटून डायरेक्ट खारी माय अन तू येन आता माय बाई वन काय झालं व म्हणणारी डोंट वरी. मले करेले लावते वाटते आता हे पंढरीची वारी. हिची शूटिंग चालू आहे आता कुठेतरी भारी.
<laughs> No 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 no, <laughs> no problem. Okay okay okay, bye bye bye.
कमळे तूच होईस ना हो माई कमळी. तू चष्मा गिस्मा हे मिडीन हे बूट आणि तू हार आणि ते झबलं तो बारशाचं दिसलं वाटते. <laughs> तो बारशाचंच होय ना हे झबलं.
ए मूर्खा, कोणासोबत बोलतोय तू? I am professional woman. पगार कमावते म्हटलं मी, 1,500 रुपये महिना येते म्हटलं, जरा सांभाळून बोलायचं. मुख्यमंत्र्यांची लाडक्या बहिणीसोबत बोलताय तू. आणि काय रे मला, हा कशाला नेहमी नेहमी फोन करतो? डिस्टर्ब होतो मला. मी किती छान रील्स बघून राहिली होती फोनवर, आणि त्यात मला फोन, ये भेटायले ये भेटायले काय आहे? आणि कुठली ट्रीट देणार आहे तुम्हाला? काय समोसे कचोऱ्या पकोडे हे खाते का मी? हा, यापुढे जर पिझ्झा बर्गर सँडविच ते द्यायचं असलं तर बोलायचं. हे समोसे आणि कचोऱ्या आणि भजे खात नाही मी आता.
आता लोक फुकटीनं माझजवळचं सबन खाल्लं, गिफ्ट काय घेतले. दर महिन्याला हिच्या फोनात रिचार्ज मिस करतो, हिच्या काय हिच्या बहीणच्या बी फोनात मिस करतो. हा मला मोठी फोन करते, बाबू फोनचं रिचार्ज झालं बाबू. आता मुले सांगते समोसे कचोऱ्या खात नाही. हा प्लेट चाटू चाटू हे त्या समोश्याची चटणी खाते. हा मिरची नाही सोडत लेक, मिरची सकाळून टप्पर घेऊन पैते मा धरून एका बरी, पण माळ्या संग आली की समोश्यातली एक मिरची नाही सोडत. मला म्हणते की समोसे कचोरे खात नाही फुकटी. काय झालं लेक? अजून तर फक्त फार्मच भरणं चालू आहेत लाडक्या बहिणीचे. एकदाच खात्यात पैसे येणं सुरू झाले की ह्या लाडक्या बहिणी काही सुचू देत नाहीत आम्हाला. रम्या डबल चिटिंग लागेन आता, एक तर काही आटपत नाही तुले.
ओय रम्या, तोंड पाय ना जरा आरशात जाऊन. आ डबल सेटिंग करणार, एक नाही सांभाळली चालली, डबल सेटिंग करते. चल, इथे नाही येत बसणार मी. इथे हायजेनिकपणा काहीच नाही आहे हॉटेलमध्ये. मला 5 स्टार हॉटेलमध्ये घेऊन जा. आणि बिलाचं टेन्शन घेऊ नको, बिल मी भरणार, कारण मी आहे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण. महिन्याला 1,500 माझ्या खात्यामध्ये जमा होतात. तुझ्या फोनमध्ये रिचार्ज बिचार्जचं काम असेल तर सांगून देत जा रे मला. अरे पटकन करते मी. काही पैसे वगैरे पाहिजेत का तुला खर्च पाण्याला?
आज लोक माल्या रिचार्ज वर फोन चालवणारी, म्या दिलेल्या 5 रुपयाची अंगठी गावभर घालणारी, 15 रुपयाचा हार जत्रेतून आणला की मटकणारी, आज मनीष भाव शिकवते 5 स्टार हॉटेलमध्ये चाल म्हणते. नाही सरकारनं म्हणलं होतं हम सबके अच्छे दिन आएंगे. अच्छे तर काही मला माहित नाही, पण ह्या पोरी आता आमच्या गच्च्या जरूर दाबतात.
ओ my बाई, मी एवढी आली, काहीच नाही माझ्या घरात तर सुनसान आहे. बाबे कुठे गेल्या माय ह्या दोघीच्या दोघी? कोपऱ्यात बसून माय घराने सांगत असेल नाही तर मा सुनीले माई ननदले भलकशी सवय आहे बरे कुठनी कोपऱ्या कापऱ्याने घुसायची. येईल ना आवाजच देत नाही. जातो पाय तो जरसक आता रंगे हातच पकडतो येईल. मायाच घराने करत असतील यासाठी मी जात नाही म्हणून ना. पण हा राजू ऐकते का? राजू ऐकत नाही, राजूचा बापही ऐकत नाही. तसं बी म्हणे ना याच्या भरोशार मा सुनीले ठेवाच नव्हता लागत बाई. काय काय कान भरली असती ना आता आणि काय काय नाही. माय सांगला असेल सारा माझ्या जीवनाचा कित्ता. आत्या चहा करू का? नाही व बस, काय नको करू. अहो ते सासू येणार होती ना, आज अजूनही नाही आली. माय बाई व लयच रस गवून राहिला. अतिच थांबतो, ऐकतो जशी काय म्हणतात तर. आईच आता येणार होत्या पण काय माहिती आले ना. बाबा म्हणत होते आज येणार म्हणून. अरे तोही म्हणे ना मग मला येते म्हणे दुपारी ते. तुला म्हणून म्हणा की मी थांब म्हणून ज्याची आपस आले की सांगते मग ते जेता येते. पण जाऊ दे बाई, बरं नाही थांबलो पाय किती उशीर झाला. आम्ही काय नाही जेवलो असतो, ताटावून उठलो असतो, तुला पुढचं आवरणं हे लय तुले मग भारी गेलो असतो, उशीर झाला असा जेवायले. <laughs> का वा तुले पहिले सवय अशी नाही 2-3 टाइम जेवायची. आता कोणत्याही पोरी सोरीले असतेच माय 2-3 टाइम जेवायची सवय. 3 टाइम तर जेवतातच. <laughs> आता ती माय 2 टाइम जेवतो तर भारी जात असेल तर जेवत जाणार दुपारी बी. हा कोण आहे माय म्हणाले तुले? बाई भूक लागली काही तर करा आणि खा, आपणही करा आणि लागे आपल्या सासूला द्या, सासऱ्याला द्या. हा माय बाई <laughs> साजरी आहे व, साजरी आहे व म्हणते व सासूले द्या. मी आता म्हणलं म्हणते काय मुकाट्यानं खाऊन घ्या. नाही ननद भल्ली आहे तशी. तशी ते सासू भली हेंद्री आहे खायच्या बाबतीत, काही चव नाही तिले. हा पाय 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 कशी घराने करते बाई. अहो नाही ना, खरंच सांगतो, काही खायचं तिले हे नाही. आव म्या पाहतो ना, काय नाही, चटणी भाकर, शी भाकर, ताकातलं बेसन, कळवलं वरण हेच आवडते तिले. हो त्याच्यातच ते खुश राहते. <laughs> मा भावाले खायला लय सुरस लागते काही काही. हे बाय मा भावाचं कसं आहे, मा भावाले भल्ले साजरं सुजरं खा वाटते. पण हे हेंद्र्या तुत्राची रत्नी काही करत नाही ढांगाचं काही नाही बाबा तिले. काय म्हणतात आता म्हणू नाही म्हणायचं टाइम, दया दया रांद्याचं दुखणं काय खाशीन तर पुढचं म्हणत नाही माय मी. अमाय लंग झाली का या बाईची? माय माहिती ना सुनेच्या देखता मला काही काही बोलते. काय म्हणेन माय सून म्हणेन मी स्वयंपाक पाणीच ना करू की काय, घरातल्या लोकांना उपाशी ठेवू की काय? पण तू करत जाय व, तू करत जाय, समजा करा बाई. ह्या पाय तो घरी काची कमी नाही, देवाच्या कृपेनं समजा आहे मा भावानं लय रक्ताचं पाणी करू करू कमावलं बाई. ह्या पाय हा तो आता ना माणूस कमावते कासाठी, खा प्यासाठीच. मग आपण बी करा, आपण बी खा, तेल बी द्या. हा <laughs> मा भावाचा स्वभाव तसा लय साजरा आहे. हो मा भाऊजीची नाही घेत मी गॅरंटी, पण मा भावाचा माय झप्पी ते गॅरंटी घेतो. मा भावासारखा स्वभाव तर माय साऱ्या दुनियेत नाही सापडणार. लयच साजरा आहे ना बाई मा भाऊ, लयच साजरा आहे. असं आणि भाऊ इथं नाही तुला बोराईच्या काठेच रोयते. हा बोट मोळी भली देव की. हा भाऊ लय साजरा. आणि भाऊजीने काय काय तुला बोकरे घेतली काय म्हणणं, माय भाऊजीला चांगली आहे म्हणणं. <laughs> हो ना, आईचा पण स्वभाव चांगला आहे. असं बाई योगिता म्हणते नाही स्वभाव चांगला आहे म्हणते नाही मला. <laughs> हा मा स्वभाव खरंच साजरा आहे. हो अशी जाय रे वच वांगीन येळबेळ.
अशीच आहे ते बचवांगीन खेमोडी. पाय पाय पाय, हे देवकी ना लय निरा. हा माय बलकची इचकल्या तोंडाची आहे. वैल तर वैल, नाही तर वाकाई घेऊन पहिलं अशी आहे ती खेमोळी. बात नाही खेळते खेळते आणि खेमोडते ते काही भांडणावर सांगताच नाही येत. तिला सग दुरून दुरूनच राहायचं आहे तो. हा लय कुरू आहे ते, कोणत्याही बाबतीत बातच कुरू येते तिथे. पाय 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 देवकी पाय. हा मास घरी राहिली 4 दिवस, मास घरचा तुकडा खाल्ला आणि मासुरीले मायच घराने करते. <laughs> पाय ना, हे हे करू करू दात काढते. हा थांब म्हणा तू, थांबू योगी ते थांब. 2 दिवस मी घराच्या बाहेर नाही गेली तर लागे लावला ना लिंक लागे मास न नसतो नाही दुश्मन का दुश्मन दोस्त असं काय. थांबू आता यायची दोस्ती तर बात तोडतो मी. हा माया म्हणजे लहान झाली मासुनीची आता. हा सासूचा काटा काढण्यासाठी सासूच्या ननद संग दोस्ती केली. माय बाय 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 बाय, म्हणजे साप नेवल्याची रंगत लावली ना तर आता ती हे का गरवायचा खेळ खेळते का? अजून काय म्हणते सांगू येते वरत मी घरी नाही तर जसं गमत नाही. मी म्हणलं हा आहे मी आता 4-5 दिवस माझ्या भाऊजाई संग राहतो. काय माहिती बी आता जायचं काम पडला तर काय करतो माझ्या दवाखान्याचं काम म्हणा ते काय सांगून येत असते. पण तशी माझी भाऊजाई साजरी आहे व माय, जगाच्या मानानं लय साजरी आहे. जगात लय बाई वांडा बाया आहेत, इतक्या भाऊजाया अज्जात आहेत म्हणतो तुला सांगतो पोरी. ओ my मा शेजारी, मा शेजारीनच आहे आता माय घरातलीच म्हण चुलत देराणी येते ते माई. ओ my अशी अज्जात घोडी आहे व, नंदाईला दारात नाही उभी करत म्हटलं. अव दिवाळी रसई तर सोड, पण ते घरात याची उजा घरी नाही म्हणलं. आले ना त्या गावात मा घरी याच्या त्याच्या घरी बसतात व, पण सख्या भावाच्या घरी जायची हिंमत नाही म्हटलं त्याची. तशा मनान माय भाऊज लय साजरी बरं. माय मतलब मतलब साजरं <laughs> एवढी काही माई ननद खराब नाही म्हणते म्हणते मली बी म्हणते साजरं. हाऊस ना मी साजरी. <laughs> लोक मला मागं बी नाव काढतात. आता कसं आहे योगिता सांग का तुले, कशी असून डायावर दिसो. हा <laughs> हे माय कौतुक करून राहिली का माय घराने करून राहिली? माई ननद भली कुल्फी आहे, गोड बोलून काटे काढते, गोड बोलून मा सुनीच्या मनात माय इथं बरोबर सांगून राहिली नाही. असंही सांगते तसंही सांगते, म्हणजे भांडू कसं तर कसं भांडू. हा लोयच आहे ना बाई कुल्फी, हातातच येत नाही निरा.